नमस्कार मित्रांनो, तर स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, जी गोष्ट मी करत होतो इतका दिवस, जी की आपल्या यूट्यूबचं पेमेंट म्हणजे US dollar, म्हणजे अमेरिकन करन्सी, फॉरेन करन्सी, म्हणजे तिकडून येणारे डॉलर. तर बघा, जी मी करत होतो, माझा 3 वेळा आयडेंटिटी व्हेरिफिकेशन फेल झालं, म्हणजे ती बंद झालं, AdSense account disable झालं. तर बघा मित्रांनो, मी खूप दिवसात यूट्यूबला ट्राय करत होतो मी AdSense अकाउंटला अनडिसेबल करायला, म्हणजे identity verification take action button आणायला. तर बघा मित्रांनो, यूट्यूबने दिलं पण, आयडेंटिटी व्हेरिफिकेशन केलं पण. तर बघा, तर आज काल बघा माझं घरपोच गुगल AdSense कडून माझं हे AdSense pin घरपोच आलेला आहे. तर बघा, हा कुणाकुणाचा येत नाही बघा मित्रांनो AdSense pin. त्यासाठी मित्रांनो आपला ID proof एक इम्पॉर्टंट असलं पाहिजे यूट्यूबला. तर बघा कशामुळे मी म्हणतो, तर बघा ही जी आहे का ही गोष्ट घेण्यासाठी किती तळमळासाठी लागते. जर नवीन कोण यूट्यूबवर आले तर तुम्ही पण व्हिडिओ बघा. हा घेण्यासाठी आपल्या चॅनेलला 1000 सबस्क्रायबर आणि 4000 तास कंप्लीट पाहिजेत आणि चॅनेल मोनेटाईज करून AdSense account तयार करायचं, तिथं $10 कंप्लीट करून यूट्यूब चॅनल आयडेंटिटी व्हेरिफिकेशन करायचं. मग तिथून पुढं आपला AdSense pin आपल्या घरपोच येतो. तर 4 महिने लागतात, आपल्या 4 महिन्यातून तीन आठवडा आपल्याला वेळ देतो. मग तिथून आपला नाही AdSense pin आला तर तुम्ही रिसेंट पिन करू शकताय. चला मित्रांनो, चला आता मी तुम्हाला अनबॉक्सिंगचा व्हिडिओ दाखवतो, तर कसं खोलायचं असतं तर दाखवतो तुम्हाला मी कॅमेरा. मित्रांनो, तर माझी यूट्यूब फॅमिलीला दाखवतो की कसं खोलायचं असतं. हे आलेलं दुसऱ्या देशातून, व्हिडिओमध्ये सांगितलंच आहे, दुसऱ्यांदा काय सांगणार नाही. तर बघा, तर तुम्हाला कॅमेरा दाखवतो बघा, गुगल AdSense आणि ह्याच्या मागून आपला इथं बघा नाव, इथं नाव असतंय बघा, अक्षय दत्ता शेळवणे. इथं आपला ॲड्रेस असतो बघा आणि एका साईड इथं कॉन्टॅक्ट, इथं मोबाईल नंबर दिलेला असतो. जे आपण आयडेंटिटी व्हेरिफिकेशन करताना आपण ती टाकतो का नाही ॲड्रेस, तीच ॲड्रेस इथे येतो बघा. इथं जिथून आले का आपले पार्सल, त्याचं ह्याचं इथं नाव असतं बघा. चला, तुमचा वेळ नाही घेता आपण हा AdSense pin unbox करू. चला मित्रांनो, हे असं इथनं खोलायचं असतं बघा, असं हो का, असं याला बारकीने लक्ष देऊन फाडायचं असतं बघा. तर तुम्हाला लॉंग शॉर्टमध्ये दाखवतो मित्रांनो. बघा, ह्याचा असं साईड कॉर्नर चांगलं ध्यान करून फाडावं लागतं बघा AdSense पिनचं. आणि बघा, आणि हा असा AdSense pin आपण ओपनिंग केला का, त्यानंतर बघा असं एका साईडने असं असं खोलायचं असतं. आणि हे का इथं सगळी माहिती दिली असते गुगल AdSense. आणि इथं बघा ह्याची टोटल माहिती आलेली असते. जर नवीन जर कोणी युट्यूबर्स असले तुम्ही लक्षात ठेवा, याला स्टार्ट तर लय लय मेहनत घ्यावं लागते यूट्यूबवरती, तेव्हा आपल्या हातात येते यूट्यूबचं लेटर. हे कोणाचं पण काम नाही घेणं. आणि ही जर AdSense pin टाकला का कोण कोण म्हणतं जणू पैसे लवकरच यूट्यूबचा पगार चालू होते, तसं नाहीये. ही आल्याशिवाय यूट्यूबचा पेमेंट आपल्या खात्यात येत नाही. ह्यासाठी लय कष्ट घ्यावं लागतं. 4 तास 4000 तास कंप्लीट पाहिजे चॅनल, तेव्हा आपलं पेमेंट येतं. आता हे आपल्याला काय करायचंय, AdSense account log in करून ह्याला त्यात OTP field करायचा आहे. आणि त्यात OTP field केला आता ऑटोमॅटिक सबमिट होतंय. चला तर ती करून दाखवतो, तर नंतर तुम्हाला दाखवतो झाल्यानंतर. झाला बघा आपला AdSense pin submit करून झाला, कंप्लीट पण झाला. चला आजचा व्हिडिओ जर नवीन नवीन कोणी युट्यूबर असलं का शिका तर तुम्हाला सांगणार आहे, पुढल्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की हे कसं अप्लाय करायचं, ह्याच्यासाठी कसं कसं कष्ट करायचं ते पुढल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघा भेटणार आहे. तर बघा आजच्या व्हिडिओसाठी एवढंच बास. तर भेटू पुढल्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. आयडेंटिटी व्हेरिफिकेशन कसं चेक करायचं आणि आपल्या AdSense pin आपल्या घरपोच कसा मागवायचं आणि नवीन इंटरेस्टेड व्हिडिओमध्ये भेटतो. तर नवीन नमस्कार, टाटा बाय, जय हिंद जय भारत. आपल्या आधीचे व्हिडिओ बघितले बघा, तर आपल्या एपिसोड बघितल्यानंतर अक्षय लागलं रीलचं वेळ, तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये देतोय, तर नीट बघा, फुल टू कॉमेडी एपिसोड झालेला आहे. तर bye bye, let's go, good night सगळ्यांना.